नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर हा विधानसभा मतदारसंघ जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुका आणि बोदवड तालुका आणि रावेर तालुक्यातील खिर्डी आणि सावदा हे दोन महसूल मंडळ या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. आणि सावदा नगरपालिका या क्षेत्राचा देखील या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. तर 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मतदारसंघाला 20 क्रमांक दिला आहे आणि हा मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. तो आपण या ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ. आता 2019ला या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये काय गणित राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार चंद्रकांत पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 91,092 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपच्या रोहिणी खडसे यांना 89,135 मते मिळाली होती. अशा प्रकारे या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मुक्ताईनगर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार चंद्रकांत पाटील हे 1957 मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. चंद्रकांत पाटील हे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि हा मतदारसंघ युतीमध्ये भाजपकडे असल्या कारणाने त्यांनी ही विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली होती.
या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचं तिकीट जाहीर करताना भाजपने फार वेळ घेतला. एकनाथ खडसे जे की प्रभावी नेते भाजपमध्ये तेव्हा होते, त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू होते, परंतु भाजपने एकूणच त्यांची कोंडी केल्यामुळं त्यांना तिकीट न देता त्यांच्या मुलीला तिकीट दिलं आणि बऱ्यापैकी इथं प्रचार पण भाजपने आपल्याला प्रभावीपणे केलेला दिसून आला नाही आणि एकनाथ खडसे यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याच्या प्रयत्नातून काही प्रयत्न भाजपमधून त्या काळामध्ये झाले, परंतु आता सध्या एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाबरोबर आहेत आणि अत्यंत प्रभावी नेते, ज्यांनी विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेते तसंच कॅबिनेट मंत्रिपद पण पदावरती देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि पूर्ण खानदेशामध्येच एकनाथ खडसे यांचा फार मोठा प्रभाव आहे. मोठे राजकीय नेते आहेत आणि लोकसभा देखील ते महाविकास आघाडीकडून रावेर मतदारसंघातून निवडणूक लढतील अशी शक्यता आहे. आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाकडून महाविकास आघाडीच्या उमेदवार रोहिणी खडसे याच असतील आणि ठाकरे गटाची जी ताकद आहे, कारण चंद्रकांत पाटील हे शिवसेनेमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते असल्या कारणाने ते त्यांना जी शिवसेनेची मते मिळणारी आहेत ती 2024ला कमी होतील, कारण ठाकरे गटाची जी ताकद असणार आहे ती महाविकास आघाडीबरोबर असेल. एकूणच एकनाथ खडसे यांची राजकीय ताकद, ठाकरे गटाची आणि शरद पवार गट आणि काँग्रेसची मतं यावरून आपल्याला 2024चं गणित नक्कीच रोहिणी खडसे यांच्या बाजूनं झुकलेलं आपल्याला दिसून येईल. आता या विधानसभा मतदारसंघामध्ये 2019 आणि 2014चं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014 साली एकनाथ खडसे हेच या मतदारसंघातून विजयी झाले. गेल्या काही निवडणुकामध्ये देखील यांनी या मतदारसंघाचं एकनाथ खडसे यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, परंतु भाजपमध्ये असणारा अंतर्गत वाद आणि भूखंड भ्रष्टाचार या आरोपावरून एकनाथ खडसे यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि तिथून त्यांना भाजपकडून भाजपमध्ये कोंडी होत असल्या कारणाने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते सध्या शरद पवार गटाबरोबर आहेत. आता 2014ला शिवसेनेचे चंद्रकांत पाटील हेच शिवसेनेकडून उमेदवार होते आणि एकनाथ खडसे यांनी त्यांचा पराभव केला होता. कारण 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. त्यामुळं 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मुक्ताईनगर मतदारसंघातून भाजप विरुद्ध शिवसेना अशीच लढत झालेली आपण बघितलं. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रकांत पाटील अपक्ष उमेदवार यांचा विजय झाला, कारण ही जागा 2019ला भाजप पक्षाला युतीतून सुटल्या कारणाने आणि म्हणून चंद्रकांत पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढली आणि कुठेतरी शिवसेनेचं देखील मोठं मत त्यांना मतदान मिळालं आणि आघाडीने देखील उमेदवारी इथून न दिल्यामुळे चंद्रकांत पाटील यांचा सहज विजय इथून शक्य झाला. तर आता 2024च्या विधानसभा निवडणुकीचं गणित या मतदारसंघामध्ये आपल्याला आघाडीकडून झुकतं असल्याचं दिसून येत आहे, कारण प्रभावी नेते एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे साहजिकच या पक्षाची ताकद या मतदारसंघामध्ये वाढलेली आपल्याला बघायला मिळते. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.